एक्सपोर्ट इम्पोर्ट करायचा विचार करतायत, पण डॉक्युमेंटेशनचा एक्झॅक्ट काय महत्व आहे तुम्हाला माहिती आहे? तुम्ही चांगलं प्रोडक्ट, मार्केट आणि बायर तर शोधताल, पण जर डॉक्युमेंटेशनमध्ये वीक असाल तर तुमच्या शिपमेंट्स अडकू शकतात आणि ते नुकसान तुमच्या अंगावर पडू शकतं. आज एक्सपोर्ट करताना तुम्हाला ठराविक एक चार ते पाच डॉक्युमेंट लागणार आहे. डॉक्युमेंटेशन हे सगळं काम तर सी एच आहे, तुमचा कस्टम हाऊस एजंट करतो, पण त्यांनी काय डॉक्युमेंट बनवले, त्याला किती वेळ लागतो आणि काय खर्च आहे हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. शिपमेंट पाठवताना सगळ्यात जास्त महत्त्वाचं तुम्हाला लागतं invoice, packing list, bill of lading झालं, ह्या सगळ्या गोष्टी लागतात. जेव्हा शिपमेंट जाते त्यानंतर तुम्हाला शिपिंग बिल देखील भेटतं. ह्या सगळ्या गोष्टींवर एक्सपोर्टर कोण आहे, इम्पोर्टर कोण आहे, प्रोडक्ट डिस्क्रिप्शन झालं, तुमच्या ज्या काही सेल अमाऊंट्स म्हणजेच तुमच्या ज्या काही इन्व्हॉइस अमाऊंट्स आहेत ते सगळं मेन्शन झालं. या वेगवेगळ्या पद्धतीच्या डॉक्युमेंटवर मेन्शन असतं. ह्याच्यातलं कोणतंही डॉक्युमेंट जर तुम्ही नीट ठेवलं नाही, बायरला पाठवलं नाही किंवा जर त्याच्यात काही चुका झाल्या तर तुमची शिपमेंट भारतातनं तर जाईल पण समोर क्लिअर होणार नाही. त्यानंतर शिपमेंट ती अडकून राहील आणि हा परत डॉक्युमेंटेशन सगळं रिव्हिजन करायला तुम्हाला खर्च येतो कमीत कमी पाच ते दहा हजार रुपये. मग एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये तुम्ही वॉरियर तर बनाल, पण जर डॉक्युमेंटेशन वीक असेल, त्याची अर्धवट माहिती असेल तर तुमचा लाखो करोडोंचा नुकसान देखील होऊ शकतं. तर एक्सपोर्ट इम्पोर्ट करताना डॉक्युमेंटेशन नेहमी क्लिअर ठेवा, पूर्ण माहिती घ्या आणि सेफली त्यानंतर एक्सपोर्ट करा.